नमस्कार. पर्वतीय प्रदेशामध्ये अशा पद्धतीने कुटुंबासाठी निर्वाह शेती केली जाते. सफरचंदाच्या बागेमध्ये
हे घास आहे, घास.
आवश्यक असणारे दे जीवनातील खाद्यपदार्थ, जसं घास आहे, हा वाटाणा आहे, त्यानंतर असं वेगवेगळ्या एका एक स्टेप आहे. याच्यानंतर पलीकडे आपल्याला खड्डा पाहायला मिळतोय. आंतरपीक पद्धती हा जो आपण भूगोलाच्या अभ्यासामध्ये घटक शिकत असतो त्याचं हे उत्तम उदाहरण. खालच्या बाजूला पण पलीकडच्या भागात एक टप्पा केला आहे, तिथेही शेती केली आहे. या ठिकाणी हा वरचा भाग आहे डोंगराचा, इथंही शेती आहे. आणि अशा पद्धतीने वरती जरी बघितलं तर वरच्या डोंगरातही आपल्याला असे चर खोदलेले दिसतात जमिनीला समांतर. याला पायऱ्या पायऱ्याची शेती असं म्हणतात, इंग्रजीत स्टेप फार्मिंग आपण मागच्या व्हिडिओत बघितलंय. अशा पद्धतीने आपली अन्नधान्याची गरज एवढ्या डोंगराळ प्रदेशात सुद्धा लोक जमीन समतल करून भागवतात. आणि इथलं मूग असतील, वाटाणा असेल, याची रंग ब्रीड सगळं आहे. कचराही आणलाय लोकांनी, त्यात काही विशेष नाही, तो माणसासोबत डोक्यात, मनात आणि आजूबाजूला असतोच असतो. नक्की याचा हे बघा आंतरपीक पद्धती. वर्षभरातनं एक मोसम हा सफरचंदाचा येतो आणि उरलेल्या कालावधीमध्ये अशा पद्धतीने शेती केली जाते. खूप छान आहे. इथं कांदा लावलेला आहे, कांद्याचं पीक आहे इथं, कांद्याचं आंतरपीक घेतलेलं आहे. आणि लक्षात येईल की एका शेतकऱ्यानं वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतलेली आहेत. हां, या थंड हवामानात येणारी या ठिकाणी ओंब्या आलेल्या आहेत बघा, पिकाला ओंब्या आलेल्या आहेत. लसणाचं पीक आहे, हम्म, आयुर्वेदिक लसूण असं आहे. आमचे चव्हाण सर या क्षेत्रात बऱ्याच वर्ष सैन्य दलात असल्यामुळे दांडगा अनुभव आहे पर्वतीय प्रदेशाचा. हे लसणाचं पीक सुंदर पद्धतीनं आणि साधारणपणे आम्ही चार हजार मीटर उंचीच्या आसपास आहोत, साडेतीन चार. आणि गव्हाचं पीक, गव्हासाठी लागणारं हवामान जे आहे ते थंड, जास्तीत जास्त तापमान एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअस थंड हवा असणार आहे. आणि हे गव्हाचा एक पट्टा त्यांनी केलेला आहे, हां, लसणाचा एक पट्टा आहे. त्यामुळे मनुष्य ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी समरस होतो. इंग्रजी त्याला ॲक्लिमटाईज म्हणतात. थोरात सर सुद्धा इथं छान मार्गदर्शन करतात याचं.
रो हम्म कलम जे आहे आपण बघितलं, विविध पिकांची कलमं केली जातात. तसेच सफरचंदाचं कलम आहे. छोटीशी नर्सरी म्हणूयात आपण याला, आणि ही पिकासाठी वापरलेली आहे. अशा पद्धतीने एक सुंदर ग्रामीण जीवनाचा हा हे त्यांचं घर, शेती, अशा पद्धतीने एका छोट्या गावाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हेच इथले रस्ते आहेत. वरती उतरत्या छपरांची सुंदर घरं, वाहणारे खळखळणारे झरे, त्या झऱ्यातनंच घेतलेले हे पाण्याची व्यवस्था. अत्यंत थंड पाणी आहे, चिल वॉटर. शेती. हा व्हिडिओ नक्की बघा. जळणासाठी सरपण वर्षभराचं काढून ठेवलेलं असतं. देवदार, स्प्रूस, पाईन, फर, ओक या प्रकारचे वृक्ष इथं आहेत आणि त्या वृक्षांची हे ह्या काटक्या आहेत. जेव्हा बर्फ पडतं त्यावेळेस जीवनाचा मुख्य आधार म्हणून त्यांना हे पाहिलं. ही घरं आहेत. छोटंसं गाव आहे सुरू नावाचं आणि ह्या गावामध्ये धाब्याचं घर आहे. अजून कन्स्ट्रक्शन आहे, पुढे होईल. हां, आपल्याकडे सुद्धा धान जे आहे कापून झाल्यानंतर जे साठवण्याची पद्धत आहे ती सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे सारखी आहे महाराष्ट्र आणि याच्यामध्ये. पर्वतीय प्रदेश, एका सुंदर गावात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी हे देवदारच्या पानं आहेत, छोट्या छोट्या काड्या वाटतील. गाईच्या गोठ्यात टाकण्यासाठी याचा उपयोग केला जातो. उबदार आहेत, पाणी काढून देण्यासाठी अशा चऱ्या. एक सुंदर गाव, विलेज, इथं बांधलेली ही उंच अशी माडी आहे. आपण या ठिकाणी थांबूयात, पुढचा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूयात.